Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
मोबाईल लिंकच्या वादातून आत्ते भावाकडून चाकू हल्ला, फिर्यादी जखमी, शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. यड्राव तालुका शिरोळ येथे मोबाईल लिंकच्या किरकोळ वादातून आत्तेभावाने चुलत भावावर चाकू हल्ला करून गंभीर जखमी केल्याची घटना यड्राव येथे घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी तोहिद फिरोज पिंजारी, वय वीस, व्यवसाय मजुरी, राहणार रेणुका नगर, यड्राव, तालुका हातकणंगले व आरोपी सोहेल जहांगीर नदाफ, सध्या राहणार रेणुकानगर, यड्राव, तालुका शिरोळ हे नात्याने आत्तेभाऊ आहेत. फिर्यादी यांच्या आईच्या लाडक्या बहिणीच्या पैशासाठी संबंधित लिंक आरोपीच्या मोबाईलवर होती. फिर्यादीने आरोपीला त्या संदर्भात फोन केला असता आरोपीने फोन न उचलता तो दुर्लक्ष केला. यामुळे फिर्यादीने आरोपीला बडबड केली होती. याच कारणावरून दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास यड्राव येथील पोस्ट ऑफिसजवळ आरोपी सोहेल नदाफ याने फिर्यादीला धमकी देत चाकूने पोटाच्या डाव्या बाजूस वार करून गंभीर जखमी केले. फिर्यादीला तातडीने सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले असून शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.